नमस्कार, मी स्नेहल, Pune Prime News आपलं स्वागत.
पूर्व हवेलीसह पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागात ड्रोन टेहळणी करत असल्याचे धक्कादायक प्रकार उघडकीस आले आहेत. लोणी काळभोरमधल्या सोरतापवाडी आणि कुंजीरवाडी येथे काही दिवसांपूर्वी तीन चोऱ्या झाल्या होत्या. या चोऱ्या ड्रोनने रेकी करून झाल्या असल्याचा संशय नागरिकांना आहे. तसेच काल तीन जूनला थेऊरमध्ये पाच ड्रोन घरांवर गिरट्या घालत असल्याचे दिसून आले होते. या प्रकरणी एक मोठी अपडेट समोर आली आहे. थेऊर, सोरतापवाडी आणि कुंजीरवाडी परिसरात ड्रोनच्या माध्यमातून नागरिकांच्या घरांची रेकी करणारे संशयित चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. तीन जण बाईकवरून जाताना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये दिसत आहेत. या घटनेमुळे पूर्व हवेलीसह थेऊर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. तसेच या संशयित चोरट्यांचा नागरिकांनी पाठलाग केला होता. नागरिकांनी पाठलाग करतानाचं सीसीटीव्ही फुटेज देखील समोर आलं आहे.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.